हॅलो हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं fauji ki faujan या चॅनलवर. मी बघा आज तुम्हाला दाखवत आहे तुरीचे सोले. आमच्या गावाकडं खूप फेमस आहे ही भाजी, तुरीचे सोले. तुरीच्या सीझनमध्ये हीच भाजी जास्त करून होते आमच्या गावाकडं आणि आम्हाला पण खूप आवडते आणि फौजींना पण भरपूर अशी आवडते. बघा मी याच्यात काय काय घेतले आता भाजी बनवण्यासाठी. हिरव्या मिरच्या घेतल्या, तुमच्या आवडीनुसार तिखट. मी हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लसण आणि थोड्या कवळ्या कोथिंबीरच्या काड्या कोथिंबीरच्या काड्या आणि मिरच्या मस्त भाजून घेतल्या मी, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि थोडं जिरं मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला, हे जिरं घेतलं थोडं मिक्सरमधून काढण्यासाठी. मिरच्या भाजून घ्यायच्या, मिरच्या अशा थोडं डाग लागेपर्यंत भाजायच्या. आणि आता लसूण आणि कोथिंबीर पण त्यातच टाकून थोड्या त्या कवळ्या काड्या आहेत, बाकी काय नाही. कवळ्या काड्या आणि लसूण भाजून घ्यायचा मस्त, थोडं लाल होईपर्यंत भाजून घेतल्या छानपैकी. लाल पण नाही पण थोडं असं तेलात हे करून घ्यायचं, कढईमध्ये तेल पण नाही टाकायचं, फक्त थोडं गरम करून घ्यायचं. आणि मी जेवढे मला लागती भाजी त्या क्वांटिटीनुसार तुरीचे सोले घेतलेत किंवा दाणे म्हणा हे घेतलेत मी. आणि ते पण छान ला लाल होईपर्यंत भाजायचे. थोडे लालच झालेत कारण की किती दिवस भरपूर दिवस झालेत मी हे गावाकडून आणलेले आहेत, पंधरा वीस दिवस झाले. आम्हाला इकडं भेटत नाही म्हणून मी गावाकडूनच शेंगा घेऊन आली होती तुरीच्या. आणि मी ते सोलून ठेवल्या तर तरी पण काही शेंगा राहिल्या होत्या ते लाल झाल्यात, मस्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा असे डाग लागले पाहिजे छानपैकी, असे लाल डाग चांगले भाजून घ्यायचे आणि मिक्सरमधून काढून घ्यायचे. मिक्सरमधून असे काढायचे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड बारीक पण नाही आणि जाड पण नाही, व्यवस्थित मीडियम काढून घ्यायचे मस्त मिक्सरमधून. पहिले तसेच काढायचे, नंतर पाणी टाकायचं. पाणी पहिले टाकायचे नाही, बारीक होत नाहीत मग ते. व्यवस्थित जाडसर काढून घ्यायचे मीडियममध्ये. आता बघा मी त्यात पाणी टाकते आणि काढून घेते मिक्सरमधून. मिक्सरमधून काढून घ्यायचे आणि मस्त छान जिरा आणि मोहरीचा तडका द्यायचा. त्यात काही जास्त टाकावं लागत नाही या भाजीत, एकदम सिंपल भाजी आहे. <clears throat> वर्षातून एकदाच भेटते खायला, जेव्हा तुरीचं सीझन आलं तेव्हाच, नाही तर मग नाही. छान भेट छान लागते ही भाजी आणि याची चटणी पण छान लागते, भाजीपेक्षा चटणी छान लागते. <clears throat> मला चटणी खूप आवडते या भाजीची, तुरीच्या सोल्याची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदा करून बघा. सोल्याची चटणी पण दाखीन मी रेसिपी. <clears throat> हे बघा तुम्हाला जशी पातळ पाहिजे तशी क्वांटिटी तुम्ही करून करू शकता. मला अशी पातळच पाहिजे, जास्त जाड नको. <clears throat> बघा, मी अजून पाणी टाकणार आहे थोडं त्यात, कारण की जास्त घट्ट झाली ती भाजी. जास्त दाटसर पण नको, दाट पण छान नाही लागत. तुरीची सोले आणि भाकरी एकदम भारी लागते. पण इथं भाकरीचं पीठ तर नाही आहे माझ्याकडं, चपात्याच मी करणार आहे. आणि ज्या धन धन्या कोथिंबीर असा भरपूर टाकायचा. धनिया आलं माझ्या तोंडात, मी इकडं धनियाच म्हणते, हिंदीमध्ये धनियाच म्हणावं लागतं. आणि माझी मुलगी बघा, मुलगी पण माझी सांगत होती रेसिपी, मम्मी असं मम्मी तसं. मोबाईल लावलेला होता मी तर. आता मी त्यात कोथिंबीर मस्त टाकून घेतला. <clears throat> छानपैकी उकळू द्यायची ही भाजी आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला जसं आवडतं तसं मी मीठ टाकलं आहे बघा, आता मीठ टाकून घेतलं. <clears throat> तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, अशी उकळी काढून घेतली मी, उकळी फुटली तिला मस्तपैकी. आता ही मी देणार फौजीला डब्यावर. फौजीची ड्युटी नाईट, त्यासाठी मी देणार डब्यात. Bye, good night.